नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे एकदिवसीय शिबिर पार पडले. या शिबिरात पक्षाचे प्रमुख शरद पवार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह राज्यभरातील अनेक नेत्यांनी हजेरी लावली. मात्र दुसरीकडे या शिबिराला पक्षातील पाच आमदार आणि दोन खासदार अनुपस्थित राहिले. त्यामुळे चर्चेला उधाण आले असले तरी त्यांच्या गैरहजर राहण्याचे नेमके कारण समोर आले आहे. त्यामुळे दांडी मारणारे नेमके नेते कोण आहेत याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नाशिकमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमाला माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील अनुपस्थित होते. सुरुवातीच्या वेळेत ते अनुपस्थित असल्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र या शिबिराला जयंत पाटील हे उशिराने दाखल झाले. शिबिरात उशिरा येण्यासाठी रेल्वे जबाबदार असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केले. त्यामुळे त्यांच्या गैरहजेरीबद्दल सकाळच्या सत्रात सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम भेटला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभेत दहा आमदार असून त्यापैकी फक्त सात आमदारांनी या शिबिरात हजेरी लावली तर तीन आमदार अनुपस्थित राहिले. विशेष म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील चारपैकी तीन आमदार या शिबिराला अनुपस्थित राहिल्याचे दिसून आले. सोलापूरमधील आमदार अभिजित पाटील, आमदार नारायण आबा पाटील, आमदार उत्तम जानकर यांनी हे शिबिराला अनुपस्थित होते. मात्र नारायण आबा पाटील, अभिजित पाटील हे उशिराने शिबिरासाठी दाखल झाले होते.